ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते बेडग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वागत कमानीचे लोकार्पण. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते मिरज तालुक्यातील बेडग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने उभा करण्यात आलेल्या स्वागत कमानीचे लोकार्पण करण्यात आलं. यावेळी बेडग गावातील ग्रामस्थ आणि समस्त आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण सर्वजण आहोत समान, म्हणूनच बेडगमध्ये उभी राहिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान. बेडगमधल्या लोकांनी लॉंग मार्च काढून केली होती कमाल, म्हणूनच आज उभी राहिली आहे इथे कमान. जय भीमवाल्यांच्या पोटामध्ये पेटली होती आग, पण आज मला दिसते दिपून गेलेला हा सर्व भाग. या चार ओळी म्हणत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी समस्त आंबेडकरी समाज तसेच सरपंच आणि ग्रामस्थांचे आभार मानले. तसेच बेडगमधील सर्व वाद संपुष्टात आले असून दोन्ही समाज एकत्र आला आहे. समाजाचा आणि गावचा विकास करण्यासाठी गावकऱ्यांचा एकीचा निर्णय योग्य आहे, असं मतही केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर आधारित देश आपल्याला निर्माण करायचा आहे. सर्व जाती जमाती, सर्व धर्मातील लोकांना एकत्र करून देशाचा विकास करायचा आहे, असं सांगून केंद्रीय मंत्री रामदास आठवले पुढे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या कमानीसाठी आपण संघर्ष उभा केला, तो यशस्वी झाला. पण यापुढे तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी बेडग गावामध्ये छोटे मोठे उद्योग उभा करा. कोणतीही अडचण आल्यास माझ्याशी संपर्क करा, असं आवाहनही केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केले. आरपीआय आठवले पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, उपाध्यक्ष नाना वाघमारे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, बापू दत्तू बुरशे, विष्णू पाटील, कलगोंडा पडसलगे, राजू नागरगोजे, संभाजी नागरगोजे, राकेश बबन कांबळे, रमेश सुबराव कांबळे, देविदास कांबळे, अमर कांबळे, सुखदेव कांबळे, विकास विनय कांबळे, शिवाजी सावकार कांबळे, संजय कांबळे, राजू गुलाब कांबळे, विकास राजू कांबळे यांच्यासहित ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
आम्ही सगळेजण आहोत समान, आम्ही सर्वजण आहोत समान, म्हणूनच बेडगमध्ये उभी राहिलेली आहे बाबासाहेबांच्या नावाची. लॉंग मार्च काढून बेडकरांनी केली होती फारच मोठी कमाल. लॉंग मार्च काढून बेडकरांनी केली होती फारच मोठी धमाल, म्हणूनच आज मी बघतो या ठिकाणी मोठी धमाल.
बेडकरांचं म्हणणं हेच होतं की ग्रामपंचायतीने ठराव केला होता म्हणून आम्ही ती कमान उभी केली. नंतर काय टेक्निकल अडचणी काय समोर आल्या काय माहीत नाही आणि कमान तोडण्यात आली आणि तुमच्या पोटात पेटली होती आग. बेडकरांच्या पोटामध्ये, जयभीमवाल्यांच्या पोटामध्ये पेटली होती आग, पण आज मला दिसतो निघून गेलेला आहे सगळा राग. कारण आम्ही अजिबात लागू देत नाही आमच्या भीमाच्या अस्मितेला डाग. आम्ही अजिबात लागू देत नाही भीमाच्या अस्मितेला डाग. पण जर पोटात पेटली असेल आग तर ती विझवण्याची हिंमत आहे आमच्यामध्ये. बेडकरांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या आणि बाबासाहेबांच्या नावाची कमान झालीच पाहिजे हा आपला आग्रह होता. गावकऱ्यांनी सहकार्य केलं, आपण त्यांना सहकार्य केलं. सरपंचाचं, गावकऱ्यांचे मी आभार मानतो की आपण हा निर्णय अत्यंत चांगला घेतला. शेवटी बाबासाहेबांच्या संविधानातला देश आपल्याला उभा करायचा. बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मांना न्याय देण्याची भूमिका त्या संविधानात मांडलेली आहे. हे संविधान फक्त दलितांसाठी नाही, हे संविधान या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी, 140 करोड लोकांसाठी संविधान आहे. बाबासाहेबांच्या नावासाठी वाटेल ते, वेळ आली तर जेलमध्ये जाण्याची तयारी आपली आहे. मंत्रीपद माझ्यासाठी महत्वाचं नाही, पण मी मंत्री झाल्यामुळं आपला रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांचा सगळ्या देशात जाऊन पोहोचलेला आहे.